आपल्या राज्यातले स्वातंत्र्यपूर्व काळातील राष्ट्रीय चळवळीचे प्रमुख नेते साने गुरुजी यांचं यावर्षी शतकोत्तर रौप्य महोत्सवी जयंती वर्ष आहे. साने गुरुजींचं पूर्ण नाव हे पांडुरंग सदाशिव साने असं होतं आणि चोवीस डिसेंबर अठराशे नव्याण्णवला रत्नागिरी जिल्ह्यातल्या प्ला पालगडला त्यांचा जन्म झाला. एकोणीसशे चोवीस ते तीस त्यांनी अमळनेरच्या प्रताप हायस्कूलमध्ये शिक्षक म्हणून आणि विद्यार्थी वसतिगृहाचे प्रमुख म्हणून त्यांनी काम पाहिलं. साने गुरुजींचं वैशिष्ट्य म्हणजे अवघ्या पन्नास वर्षाच्या आयुष्यामध्ये राष्ट्रीय स्वातंत्र्य चळवळीमध्ये सहभाग, त्याचबरोबर लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी व्यवस्थेविरुद्ध लोकलढे उभारणं, ऐंशीहून अधिक पुस्तकं त्यांनी लिहिली, त्यामुळे लेखक म्हणून त्यांचं योगदान आहे. आणि मुख्य म्हणजे ते अतिशय प्रभावी अशा प्रकारचे वक्ते होते. म्हणजे त्यांच्या कारकिर्दीमध्ये एकोणीसशे छत्तीसला फैजपूर, जळगाव या ठिकाणी काँग्रेसचं अधिवेशन यशस्वी होण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. ते महात्मा गांधींचे अनुयायी होते, पण स्वातंत्र्यानंतर त्यांनी समाजवादी पक्षामध्ये प्रवेश केला आणि भारत जोडण्यासाठी आंतरभारती असेल किंवा एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली साधना साप्ताहिक त्यांनी सुरू केलं. आजही हे साधना साप्ताहिक विनोद शिरसाटांच्या संपादकत्वाखाली प्रसिद्ध होत आहे. मराठी, हिंदी, इंग्रजी याचबरोबर तामिळ आणि बंगाली भाषा गुरुजींना येत होती आणि मग ते एक बहुभाषिक अशा प्रकारचे नेते असल्यामुळे आंतरभारती ही राज्य जोडणारी संकल्पना त्यांनी मांडली. साने गुरुजी हे आपल्या मतांच्यावरती अनेक वेळेला ठाम राहत. उदाहरणार्थ पंढरपूरला मंदिर प्रवेशाचं आंदोलन करताना महात्मा गांधींनी देखील त्यांना आंदोलन थांबवावं असं सुचवलं होतं, पण त्यांनी महात्मा गांधींना असं कळवलं की काही क्षण असे असतात की सारे जग विरुद्ध झाले तरी आपण अचल राहावे, ही तुमचीच शिकवण आहे. आणि त्याप्रमाणे त्यांनी तो लढा पूर्ण करताना चंद्रभागेच्या पात्राजवळ भाषण केलं आणि ते असं म्हणाले की अस्पृश्यता तरी नष्ट होवो, नाहीतर माझे प्राण जावो. म्हणजे आपल्या हे मोहिमेला ते स्पृशोद्धार मोहीम असं म्हणत. म्हणजे एका ह्या मंदिर प्रवेशाचा लढा नाही तर शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती देखील त्यांनी आंदोलनं केली. म्हणजे अमळनेरला बैलगाडींना टोल होता, ह्या टोल विरोधी त्यांनी आंदोलन केलं. शेतकरी चळवळीसाठी आता पेटू सारे रान, शेतकऱ्यांच्या राज्यासाठी लावू पणाला प्राण, किसान मजदूर उठतील लढण्या कंबर कसतील, एकजुटीची मशाला घेऊन पेटवतील हे रान, अशा प्रकारची गीतं त्यांनी लिहिली. धुळ्यातली टाळेबंदी, धुळ्यातल्या न्यू प्रताप मिलमधली टाळेबंदी उठवण्यासाठी त्यांनी जलसमाधीचा निर्णय घोषित केला आणि तत्कालीन मुख्यमंत्री बाळासाहेब खेरांच्या मध्यस्थीनंतर धुळ्यातली ही टाळेबंदी उठली. आपल्या पन्नास वर्षाच्या सार्वजनिक जीवनापैकी सहा सात वर्ष स्वातंत्र्य लढ्याच्या निमित्तानं साने गुरुजी तुरुंगामध्ये होते. पण त्यांनी तुरुंगामध्ये असताना देखील ग्रंथलेखन सुरू केलं आणि बाहेर असताना रचनात्मक संघर्षशील कृतीला प्राधान्य दिलं. म्हणजे समंजस, सुजाण, सुसंस्कृत भारतीय नागरिक घडावेत यासाठी त्यांचा सातत्यानं प्रयत्न असायचा. त्यांनी सुरुवातीला एकोणीसशे अठ्ठावीसला विद्यार्थी नावाचं मासिक सुरू केलं, तर छात्रालय नावाचं दैनिक हे हस्तलिखित स्वरूपामध्ये होतं. त्यानंतर त्यांनी काँग्रेस साप्ताहिक सुरू केलं. ते अमळनेरला असताना पहाटे चारला उठून लिहायला सुरुवात करायची. आपला भारत आणि भारतीय संस्कृती याविषयी ते सतत चिंतन करत. भारतीय संस्कृती हा त्यांचा ग्रंथ प्रसिद्ध आहे. त्यात तर दुसरा ग्रंथ संस्कृतीचे भवितव्य हा डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या the future of सिव्हिलायझेशनचं त्यांनी संस्कृतीचे भवितव्य या नावानं मराठीमध्ये भाषांतर केलं आणि भारतीय संस्कृतीच्या आत्म्याची भेट घेण्याचा प्रयत्न केला. म्हणजे अहिंसा, कर्म, भक्ती, ज्ञान, त्यागाचा महिमा ही संस्कृतीची अंग त्यांनी अधोरेखित केली. त्यांच्या गीता हृदयमध्ये त्यांनी जन्माधिष्ठित वर्णा व्यवस्थ वर्ण व्यव वर्णाश्रम व्यवस्था नाकारली आणि म्हणून आचार्य अत्रेने त्यांच्यावरच्या मृत्यूलेखामध्ये साने गुरुजी म्हणजे मृत्यूचं चुंबन घेणारा महाकवी असं म्हटलेलं आहे. त्याला भाषांतर करण्याचाही नाद होता. सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या पुस्तकाप्रमाणेच भगिनी निवेदित भगिनी निवेदिता यांच्या रिलिजन अँड धर्मा याचं भाषांतर त्यांनी राष्ट्रीय हिंदू धर्म या नावानं केलं.
तर रवींद्रनाथ टागोरांच्या स्वदेशी समाज या बंगाली पुस्तकांचं त्यांनी मराठी भाषांतर केलं. त्याचबरोबर लिओ टॉलस्टॉयच्या what is art या पुस्तकाचं कला म्हणजे काय या नावानं भाषांतर केलं. म्हणजे त्यांच्या लेखनामध्ये सातत्यानं मानवी कल्याणाची भावना होती. इतकंच नव्हे तर त्याने शिवाजी महाराजांच्यावरती स्वराज्य संस्थापक श्री शिवराय नावाचं चरित्र लिहिलं आणि लाटेतून जनलाटेतून महापुरुष उत्पन्न होतो अशी मांडणी या पुस्तकामध्ये केली. त्याचबरोबर तिरुवल्लुवर यांच्या कुरुल या तामिळ महाकाव्याचं त्यांनी मराठीमध्ये भाषांतर केलं. श्यामची आई ही तर त्यांनी नाशिकच्या तुरुंगामध्ये असतानाच लिहिली. त्यांच्या मोलकरीण या कादंबरीवरती चित्रपट निघाला. त्यांनी राष्ट्रसेवा दलाची स्थापना केली, हरिजन सेवक संघाची स्थापना केली. त्यांची जी अनेक पुस्तकं आहेत ती प्रामुख्यानं लहान मुलं आणि तरुणाईला सक्रिय बनवण्यासाठी आहेत. उदाहरणार्थ अमर गोष्टी, आपण सारे भाऊ भाऊ, आस्तिक, क्रांती, गुरुजींच्या गोडगोड गोष्टी ही कथामाला आहे आणि ती दहा भागामध्ये प्रसिद्ध झाली. गोड निबंध, गोष्टीरूप विनोबाजी, जीवन प्रकाश, तीन मुले, दिल्ली डायरी, धडपडणारी मुले, विनोबा भावे, स्त्री जीवन, त्यांचं पत्री नावाचा देशभक्तीपर कवितांचा संग्रह होता आणि या संग्रहातील बलसागर भारत पोहू विश्वात शोभनी राहू या कवितेमुळे त्यांच्या काव्यसंग्रहाच्या प्रती तत्कालीन ब्रिटिश सरकारनं जप्त केलेल्या होत्या. त्यांनी नामदार गोपाळकृष्ण गोखलेंचं चरित्र लिहिलं. त्यांचा तामिळ, बंगाली, हिंदी, मराठी, इंग्रजी या भाषांचा चांगला अभ्यास होता. ला मिझरेबल्स या कादंबरीचं त्यांनी दुःखी या नावानं भाषांतर केलं. तर डॉक्टर हेनरी थॉमसच्या the story of human रेसचं मानवजातीचा इतिहास हे मराठी भाषांतर त्यांनी केलं. म्हणजे गोपाळकृष्ण गोखले, गौतम बुद्ध, शिशिर कुमार घोष, टागोर, बेंजामिन फ्रँकलिन अशी एकोणीस चरित्र त्यांनी लिहिली. त्यांनी आपली पत्नी सुधा सुधा पुतणी सुधाताई यांना लिहिलेल्या पत्रांचा सुंदर पत्रे नावाचं पुस्तक काढण्यात आलं. म्हणजे समाजसेवा, देशभक्ती, मानवता आणि नैतिक मूल्य टिकवण्यासाठी ते सातत्यानं कार्यरत राहिल्यामुळेच त्यांच्या मृत्यूनंतर नवशक्ती या दैनिकानं महाराष्ट्राच्या भाषानिष्ठ तपोनिधीचे महानिर्वाण असं आपल्या आग्रलेखाला मथळा दिला. म्हणजे स्वातंत्र्य चळवळीचे नेते आणि लेखक म्हणून जसे साने गुरुजी हे ज्येष्ठ होते, श्रेष्ठ होते, तसंच ते उत्तम जनसेवक वक्ते होते. म्हणजे साधना, सेवादल, आंतरभारतीच्या माध्यमातून त्यांनी बलशाली भारताच्या निर्मितीसाठी सातत्यानं भाषणं केली. त्यांच्या भाषणांचे वैशिष्ट्य ते गोष्टी वेळावर होते. त्यांच्या भाषणामध्ये करुण रस असायचा. जगावरती प्रेम करणारे त्यांचं अंतःकरण त्यांच्या बोलण्यातून व्यक्त होत असे. साने गुरुजींना भारतीय संस्कृतीचा अभिमान होता. छोट्या छोट्या गोष्टी सांगून ते आपला मानवतेचा विचार लोकांपर्यंत पोचवायचे. उदाहरणार्थ, कावळा म्हणतो काव काव, माणसा माणसा झाड लाव, अशा छोट्या वाक्यातून ते पर्यावरण संरक्षणाचा, वृक्षारोपणाचा आणि समाज परिवर्तनाचा संदेश लोकांना द्यायचे. ते म्हणायचे, झाडाला दगड मारला तरी झाड फळ देतं. छोटी वाक्य भाषणात वापरणं हे त्यांच्या वक्तृत्वाचं वैशिष्ट्य होतं. रक्त, अश्रू आणि घाम यांना एकत्र करून समतेच्या क्रांतीचं स्वप्न त्यांनी पाहिलं. उपेक्षितांच्या लढ्याचं नेतृत्व करताना ते तरुणांचे सेनानी बनले. देशाच्या स्वातंत्र्यासाठी अनेक वेळा तुरुंगवास पत्करल्यामुळे त्यांच्या चारित्र्याला नैतिक उंची होती. म्हणजे कुठल्याही वक्त्याच्या लौकिकामध्ये त्याच्या चारित्र्याचा समावेश होतो. जेवढं चारित्र्य दर्जेदार तेवढं बोलणं अधिक प्रभावी. त्यामुळे अशा प्रकारची त्यांच्या चारित्र्याला नैतिक उंची असल्यामुळे त्यांचं सहज बोलणं लोकांना थेट मिळायचं. त्यांचा श्रमशक्ती आणि निसर्गावरती प्रचंड विश्वास होता आणि म्हणून कर्ममय भक्तीचं वर्णन करताना ते एका ठिकाणी म्हणतात, एक हात भू नांगरणे शत व्याख्यानावून थोर, एक नीट मडके करणे तर व्याख्यानावून थोर, चाकास धाव बसवणे तर विद्वत्तेहून थोर, कुंभार चांभार लोहार बना देशाचे, आळशी ना कुणी कामाचे. म्हणजे साने गुरुजींचं बोलणं आणि लिहिणं हे स्वातंत्र्य चळवळ आणि कष्टकऱ्यांच्या व्यवस्था परिवर्तनाच्या चळवळीसाठी एक प्रकारे स्फूर्तिस्थान होतं. म्हणजे उदाहरणार्थ, आता उठवू सारे रान, आता पेटवू सारे रान, शेतकऱ्यांच्या राज्यासाठी लावू पणाला प्राण, आणि इथून तिथून सारा पेटू दे देश पेटू दे देश, ही त्यांची गीतं आजही आपल्या राज्यातील शेतकरी चळवळींची प्रेरणागीतं आहेत. चांदवडला त्यांनी एक भाषण केलं, सरकारनं त्यांच्यावरती खटला भरला, त्यांना अटक केली. पण सर्वांगीण विषमतेच्या संहारासाठी राष्ट्र स्वतंत्र व्हावं असा त्यांचा आग्रह होता. त्याचबरोबर लहान मुलांशी हितगुज हे त्यांच्या बोलण्याचं वैशिष्ट्य होतं. साने गुरुजी अंतरीच्या उमाळ्यामुळे लिहित आणि त्यामुळे त्यांचं लिहिणं हे बोलण्यासारखंच होतं. सेवा दलात मुलांच्या कोंडाळ्यात सांगितलेल्या गोष्टी ते लिहून काढत. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे या प्रेमधर्माची पताका घेऊन ते प्रेमाच्या दिंडीतले दिंडेकर होते. प्रबोधनकार केशव सीताराम ठाकरे यांनी साने गुरुजींची बालबोध भाषा शैली आणि बाल व श्रमिक जनतेचा आदर करण्याची वृत्ती यांचा गौरव केला आहे. म्हणजे साने गुरुजी हे लोकसेवक वक्ते होते. यदुनाथ थत्ते, ग प प्रधान, एस एम जोशी, वसंत बापट, मधु लिमये यांच्यावर साने गुरुजींचा प्रभाव होता. म्हणजे एस एम जोशींनी तर साने गुरुजींच्या मृत्यूनंतर साने गुरुजी सेवा पथक स्थापन केलं होतं. साने गुरुजी आपल्या भारतीय संस्कृतीचे भाष्यकार होते. म्हणजे आपल्या नंतर आपल्या विचारांचे अनुयायी निर्माण करणं आणि समाजातल्या कष्टकऱ्यांशी झगडत झगडत हिंदुत्ववाद जोपासणं या आघाडीवरती स्वातंत्र्य सैनिक म्हणून, लेखक म्हणून, वक्ता म्हणून साने गुरुजींनी जे काम केलं त्याची महाराष्ट्राला लोकसेवक म्हणून साने गुरुजींची आपल्याला नोंद घ्यावी लागेल.